Shri Swami Samarth Nisha Raj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना चालू झाला आहे, त्यामुळे आपण काही हे उपाय ऐकणार आहोत. तर एक, शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र अर्पण केल्याने भगवान महादेव प्रसन्न होतात. दोन, महादेवाला तांदूळ अर्पण केल्यामुळे धनप्राप्ती होते. तीन, श्रावणामध्ये रोज पिंडीवर जल अर्पण करावे आणि जल अर्पण करताना ओम नमः शिवाय हा जप करावा. चार, चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्याने सौख्य आणि सौभाग्य प्राप्त होते. पाच, शिवलिंगाला दूध, दही, साखर, मध, अत्तर, भांग, चंदन, केशर यासारख्या गोष्टीने अभिषेक केल्यास महादेव लवकर प्रसन्न होतात.